लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्रीत एकाने रागाच्या भरात लोडिंग गाडी खदानीत फेकून दिली. विकलेली गाडी परत घेत नाही म्हणून केले कृत्य. बातमी येत आहे फुलंब्री येथून. छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री येथील एका इसमाने विकत आणलेली लोडिंग गाडी विकणाऱ्याने परत घेतली नाही व पैसेही परत दिले नाही म्हणून खदानीत फेकून दिली असल्याची घटना समोर येत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की मनोज भास्कर कदम, वय बत्तीस वर्ष, राहणार रंगारी देवगाव, तालुका कन्नड यांच्या मालकीची महिंद्रा कंपनीची जितो लोडिंग गाडी क्रमांक एम एच वीस जी सी अडुसष्ट तेहतीस ही गाडी रवींद्र सर्जेराव साळुंके, वय तीस वर्ष, राहणार रंगारी देवगाव, तालुका कन्नड यांना एक लाख पाचशे रुपये घेऊन शंभर रुपयाच्या खरेदी खतवर लिहून दिले होते. त्या खरेदी खतवर गाडीचे एकूण मासिक साठ हप्ते, प्रत्येकी हप्ता अकरा हजार नऊशे पासष्ट रुपये इतका आहे. त्यापैकी चार हप्ते मूळ मालक मनोज कदम यांनी भरले आहे, तर बाकी छप्पन्न हप्ते रवींद्र साळुंके यांनी भरावे व नऊ महिन्यात रेग्युलर हप्ते भरून गाडी नावावर करून घ्यावी असे लिहिले आहे. ही लोडिंग गाडी रवींद्र सर्जेराव साळुंके यांनी त्यांचे भाचे रोहिदास सोमनाथ साळुंके, राहणार फुलंब्री यांना एक लाख पाचशे रुपयात विकली, तर रोहिदास साळुंके यांनी अकरा हजार नऊशे पासष्ट रुपयाचे पाच हप्ते रेग्युलर भरले व सदरील गाडी नावावर करण्यासाठी व लिहून घेण्यासाठी रंगारी देवगाव येथे रोहिदास साळुंके यांची पत्नी व आणखी दोन तीन जण गेले असता तेथे त्यांना आत्ताच गाडी नावावर करता किंवा लिहून देता येत नाही असे सांगण्यात आले. तर रोहिदास यांनी माझे एक लाख पाचशे रुपये परत द्या, वाटलंच तर मी भरलेले हप्त्याचे पैसे नका, पण नगद दिलेली रक्कम परत द्या अशी विनवणी केली. तेव्हा त्यांना धमकावून सांगण्यात आले की तुझे पैसे परत मिळत नाही व गाडीसुद्धा इथेच सोडून जा, नसता तुझ्यावर गाडीचा आरोप गाडीचा चोरीचा आरोप टाकण्यात येईल असे सांगण्यात आले. रोहिदास साळुंके रागारागाने फुलंब्रीला आले व तहसील कार्यालय परिसरातील बंद असलेल्या गोल खदानीत चालू गाडीतून उडी मारून बाजूला झाले व गाडी सरळ खदानीत फेकून दिली. ही माहिती फुलंब्री पोलिसांना कळताच त्यांनी सदरील घटना ही अपघात आहे व वाहन चालक सुद्धा पाण्यात पडला असे समजून छत्रपती संभाजीनगर येथील अग्निशमन दल यांना फोन करून बोलावण्यात आले. तेव्हा रोहिदास साळुंके यांच्या पत्नीने सर्व हकीकत सांगितले. तेव्हा अग्निशमन दलाच्या अधिकारी व पथकाला आल्या पावली परत जावे लागले. रात्री उशिरापर्यंत खदानीत पडलेली लोडिंग गाडी बाहेर काढली नव्हती. रिपब्लिकन वार्तासाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.